नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीमध्ये. मी ashok wankhede. भारताच्या लोकसभेमध्ये स्पीकर महोदयाच्या विरुद्ध अविश्वास प्रस्तावासाठी विरोधी पक्षांनी मिळून प्रस्ताव दिलेला आहे. तो प्रस्ताव लोकसभेच्या सेक्रेटरिएटमध्ये आला आहे आणि त्याच्यावर लोकसभा सेक्रेटरिएट विचार करते असा रिपोर्ट आहे. बऱ्याच दिवसापासून आम्हाला असं वाटत होतं की स्पीकरच्या विरुद्ध फार लवकर एक अविश्वासाचा प्रस्ताव आणला जाईल, अशा चर्चा सुरू असताना 118 लोकांनी त्या प्रस्तावासाठी आपल्या सह्या केल्या. तसं पाहिलं तर 50 लोकांच्या म्हणजे 2 लोकांनी सह्या करून जरी दिल्या पण 14 दिवसाची नोटीस द्यावी लागते. तो दिल्यावर अविश्वास प्रस्ताव मग ॲक्सेप्ट होतो आणि त्याला मग 50 लोकांचं पुन्हा एक समर्थन लागतं. इथे यांनी 118 लोकांचं दिलं. तसं पाहिलं तर हा चौथा, म्हणजे देश स्वतंत्र झाल्यानंतर आतापर्यंत हा चौथा प्रस्ताव आहे अविश्वास प्रस्ताव लोकसभेच्या स्पीकरच्या विरुद्ध. पहिला प्रस्ताव 18 डिसेंबर 1954 साली त्यावेळेचे जे स्पीकर होते जी.व्ही. मालवणकर यांच्या विरुद्ध अविश्वास प्रस्ताव आला होता आणि त्यानंतर मग त्याच्यावर डिस्कशन झालं आणि मग तो रिजेक्ट झाला. दुसरा प्रस्ताव 24 नोव्हेंबर 66 मध्ये, म्हणजे जवळजवळ 14 वर्षांनी, तेव्हा स्पीकर हुकुमसिंग होते, त्यांच्या विरुद्ध तो प्रस्ताव आला. 50 लोकांनी समर्थन केलं होतं, माफ करा, 50 लोक समर्थनात नव्हते म्हणून तो प्रस्ताव पुढे जाऊ शकला नाही, पण तो प्रस्ताव आला होता एवढं नक्की. त्याच्यापुढे तिसरा प्रस्ताव 66 नंतर जवळजवळ 10 वर्षांनी 87 मध्ये 15 एप्रिल 1987 मध्ये लोकसभा स्पीकर बलराम जाखड यांच्या विरुद्ध आला होता. त्यातही खूप डिस्कशन झालं आणि त्यानंतर तो रिजेक्ट झाला. आता 87 नंतर 2026 मध्ये 24 वर्षांनी पुन्हा अविश्वास प्रस्ताव आलाय. तो पास होतो की नाही हे म्हणण्यापेक्षा तो 100% पडणार आहे एवढं नक्की.
पण मग अविश्वास प्रस्ताव आणला का जातो? कारण पार्लमेंटमध्ये कुठलीही गोष्ट रेकॉर्डवर बोलू दिल्या जात नाही. मग अविश्वास प्रस्ताव आणल्यावर कमीत कमी पूर्ण चर्चा ती रेकॉर्डवर येऊ शकते आणि येणाऱ्या पिढ्यांना कमीत कमी एवढं वाटेल की बाबा चला, आमच्याकडे जे स्पीकर महोदय होते त्यांच्या विरुद्ध जो प्रस्ताव आला तो या या कारणात आला होता. संविधानच्या आर्टिकल 94C च्या नावाखाली हा प्रस्ताव लोकसभेत दिला. त्यात त्यांनी जे आरोप लावलेत की 2 फरवरीला राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना, धन्यवाद प्रस्तावावर चर्चा होत असताना राहुल गांधींनी पूर्व आर्मी चीफ जे होते MM नरवणे यांच्या अप्रकाशित जीवनीवर फक्त त्यांचा रेफरन्स दिला, तर हे म्हणाले की तुम्ही त्याच्यावर बोलू शकत नाही, ते पब्लिश नाही आहे. मग ते म्हणाले मी कॅरवानमध्ये झाले तो तर कॅरवानमध्ये पब्लिश करून आलो, त्याचा मी रेफरन्स घेतो, त्यांनाही रेफरन्स करू दिला नाही. मग ते पुस्तक घेऊन आले दुसऱ्या दिवशी. ओम बिर्ला त्यांना सारखं न बोलू देण्याचा, म्हणजे कुठल्याही ठिकाणी त्यांना बोलू दिले जात नाही. त्याचमध्ये जे निशिकांत दुबे आहेत त्यांनी अतिशय घाणेरडे असे आरोप इंदिरा गांधी, जवाहरलाल नेहरू, राजीव गांधी यांच्यावर लावले, वेगवेगळ्या पुस्तकांचा रेफरन्स देत. ते सगळं रेकॉर्डवर आहे. पण राहुल गांधींनी नरवणेचं नाव घेतलं ते पण रेकॉर्डवर येऊ दिलं जात नाही. एक मापदंड स्पीकर साहेबांचे सत्ता पक्षासाठी आहेत आणि एक मापदंड विरोधी पक्षासाठी आहे. उदाहरणार्थ आणीबाणीचा रेफरन्स जेव्हा पाहिजे तेव्हा पंतप्रधान किंवा अमित शाह देतात बोलताना आणि स्पीकर मधनं हास्य स्मित करतात. किंवा जवाहरलाल नेहरूंसारखं पुराणी जुन्या गोष्टी त्यांच्या काढतात उकरून आणि स्पीकर असं हसतात. पण विरोधी पक्षांनी नोटबंदी जरी म्हटलं तरी स्पीकर म्हणतात नोटबंदीचं ते आता रेफरन्स नाही, ती जुना आहे, आता कशाला काढतात. हे कित्येक वेळा लोकांनी सांगितलं, अरे साहेब ते नेहरूंवर इमर्जन्सीवर बोलतात त्याचं काय, आम्हाला नोटबंदीवर बोलू देत नाही. आणि मग पुन्हा ते हसतात.
आणि अति झालं म्हणजे जेव्हा निशिकांत दुबेंनी अतिशय घाणेरडे आरोप लावले तेव्हा काँग्रेसच्या काही महिला खासदारांनी स्पीकरच्या चेंबरमध्ये जाऊन सांगितलं की साहेब हे असंच झालं. बिर्लाजी म्हणाले हे फार वाईट झालं आणि अतिशय भयंकर प्रकार आहे हा. म्हणजे साहेब तुम्ही त्याच्यावर ॲक्शन घ्या, एक तर रेकॉर्डमधनं काढून टाका आणि त्याला निष्कासन करा त्याचं. असा कसा घाणेरडा बोलू शकतो पार्लमेंटच्या सदनामध्ये. ते म्हणाले हो तुम्ही 4 वाजता या माझ्याकडे. आणि ते 4 वाजता गेले. जेव्हा 4 वाजता पुन्हा गेले तेव्हा त्यांना म्हणाला असं आहे, मी ते सगळं प्रकरण पाहिलं, मला सरकारला विचारायला पाहिजे काय करायचं. ते चिडले. ते म्हणाले अहो तुम्ही इंडिपेंडंट आहात, स्पीकर थोडी बोलणार. मग त्या बाहेर आल्या आणि त्यांनी स्वतःच घेराव करण्याचा प्रयत्न केला दुबेंना. दुबे निघून गेले हाऊसमधनं. तितक्यात पंतप्रधान येणार होते, ते आले नाही. आणि बिर्लाजींनी दुसऱ्या दिवशी सांगितलं की या, मीच त्यांना सांगितलं होतं येऊ नका, ह्या ज्या स्त्री खासदार आहेत ह्या अतिशय रागात आहेत आणि तो तुमच्यावर हल्ला करू शकतात, तुमच्या जीवाला हानी होऊ शकते. एवढं खोटं बोलायचं, जर पंतप्रधान पार्लमेंटमध्ये जर सेक्युअर नसेल तर कुठे, कोण आहे मग देशात सेक्युअर? कोणाला सुरक्षा आहे देशात? अगदी मालवणकरपासून तर सुमित्रा महाजनपर्यंत, ताईपर्यंत जितके स्पीकर झाले त्यात अतिशय घाणेरडी वर्तणूक कोणाची असेल म्हणजे सत्ता पक्षाचे स्पोक्स पर्सन अशासारखेच कामं करतात त्या जागी बसून. आणि ह्या सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर आणण्यासाठी अविश्वास प्रस्ताव आहे. पण आता काय अविश्वास प्रस्ताव तयार करताना पता नाही त्यात सगळ्या ज्या तारखा घातलेल्या आहेत ते 2026च्या जागी 2025 टाकलं. ह्या जाणून बुजून टाकल्या का? पण काँग्रेसमध्ये स्लीपर सेल भरपूर आहेत, त्यामुळे आता ते 2025च्या तारखेच्या मुळे रिजेक्ट करतायत, की ते ॲक्सेप्ट करून मग त्याच्यावर चर्चा करतायत. आणि किती जरी चर्चा झाली, रेकॉर्डवर जरी गेली, तर आता इतका निर्लज्जता आलेली आहे राजकारणामध्ये की कोणाला त्याचा काहीही फरक पडत नाही. पहा ना, एपस्टीन फाईलमध्ये नावं आल्यावर पूर्ण जगात दणादण राजीनामे झाले. तो म्हणजे ब्रिटिशचा प्राईम मिनिस्टर सारखा माफी मागतोय, त्याची खुर्ची जाण्याची स्थिती झालेली आहे, कारण त्याचा एक अधिकारी, जवळचा अधिकारी, तो एपस्टीन फाईलमध्ये होता. आणि इथे साहेबांचं सुद्धा नाव आलं तरी चुप, त्या पुरीचं नाव आलं तरी चुप. फार मोठी चामडी आहे गेंड्याची चामडी, म्हणजे गेंड्यालाही लाजीरवाण वाटेल असं. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा न्यूज लॉन्चर मराठी.